श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे कृष्मांड आवळा नवमी. मग या दिवशी आता आवळा नवमी म्हटलं की आपल्या प्रत्येकाच्याच लक्षात येतं बघा, या कृष्मांड आवळा नवमीच्या दिवशी अक्षय नवमी असं देखील म्हटलं जातं. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला साजरी केली जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. आवळ्याच्या झाडाखाली भोजन देखील केलं जातं आणि या दिवसाचे महत्त्व, या दिवशी केलेल्या पूजेमुळे, दानामुळे, शुभ कार्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. आता आवळा नवमी आणि कृष्मांड नवमी आपण हे तर बघितलं, पण यासोबतच आपण पूजा करणार आहोत. तसेच बघा, आज आपण होईल तेवढ्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवा देखील करणार आहोत. पण यासोबतच जर आपण काही उपायांची जोड दिली तर आपल्या आयुष्यात नक्कीच सोन्यासारखे दिवस येतील. आणि यासाठी आज आपण आवळा नवमीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण थोडक्यामध्ये उपाय देखील जाणून घेणार आहे. व्हिडिओ खूप लांबवत नाही, प्रत्येकाची इच्छा असते थोडक्यात सांगावं, नक्कीच थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण बघा, कोणत्याही तिथीचं थोडं जरी आपल्याला महत्त्व समजलं तर जो काही उपाय सांगतोत ना तो देखील तुमच्या देखील मनाला कुठेतरी पटतो. आणि म्हणून आमची देखील म्हणजे कारण की बघा, आपण जे काही करतो त्याचं महत्त्व देखील आपल्याला माहिती पाहिजे ना, नाहीतर आपण का करतो त्या दिवसाचं महत्त्व काय माहीत नसेल तर त्या उपाय करण्याला देखील बघा कुठेतरी आपण एक सकारात्मकतेने किंवा मग आपली देखील इच्छा होत नाही करण्याची. मग आता ही कार्तिक शुक्ल नवमी ते पौर्णिमेपर्यंत भगवान विष्णू आवळ्याच्या झाडामध्ये वास करतात. ही तिथी अक्षय फलदायी आहे बरं. आता अक्षय म्हणजे न संपणारे. या दिवशी केलेले दान, पूजा, शुभ कार्य पुण्य जन्मा जन्मांतर मिळते. तसेच एक कथा देखील आहे. एकदा देवी लक्ष्मींनी आवळ्याच्या झाडाखाली तपश्चर्या केली आणि प्रसन्न होऊन विष्णू व भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांना धन सुख दिले. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. अगदी पद्मपुराण, स्कंदपुराणात आवळ्याची उत्पत्ती ब्राह्मणजीच्या अश्रूंमधून झाली असे वर्णन आहे. आरोग्य जर समजा आयुर्वेद आरोग्याच्या दृष्टीने जर बघितलं तर आवळा व्हिटॅमिन सीचा खजिना आहे आणि या दिवशी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पाप नष्ट होतात आणि आयुष्य वाढते.
तसेच बघा, या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली दीपदान केले जाते, आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. ज्याला शक्य होईल ते. आता म्हणजे आपण तर जेवण करावं ह्याला तर महत्त्व आहेच, पण आवळ्याच्या म्हणजे आवळा नवमीच्या दिवशी आपल्या म्हणजे तुम्हाला जर शक्य झालं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे बरं, की आपण आवळ्याच्या झाडाखाली दान देखील करू शकतो. तर आता दान कशा पद्धतीचं, तर आपण भोजन घालू शकतो. अगदी बघा, मग आपल्याला काय करायचं आहे या दिवशी सकाळी म्हणजे लवकर उठून आपली दररोजची देवपूजा वगैरे आवरायची, घरातली पूजा आपला आवरल्यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाचे पूजन करायचं आहे. मग आवळ्याच्या झाडाचे पूजन करायचं आहे, एक ताट तयार करून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला ताटामध्ये फुलं, अक्षदा, एक तांब्या भरून पाणी, अगरबत्ती, धूप, दीप, तुपाचा दिवा घ्यायचा आहे. शक्य झालं तर तुम्ही आवळ्यावरती देखील दिवा लावू शकता. तर मग काय करायचं आहे, आवळ्याच्या झाडाजवळ जायचं, त्या खोडाजवळची जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आपण हे तांब्या भरून पाणी घेतलेलं, आता पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल नसेल तर गोमूत्र, गुलाबजल टाका, म्हणजे ते जे पाणी आहे ते पवित्र होईल. कुठे जर समजा आपण असेल समजा आपल्याकडून ते पाणी थोडंसं हे अशुद्ध, तर पिण्याचं पाणी भरा, देव तांब्यामध्ये पाणी घ्या. आता आपल्याला आवळ्याच्या त्या खोडाशी हे जे पाणी आहे ते घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावून घेतल्यानंतर हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या आवळ्याच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमः शिवाय किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता तुम्ही म्हणताल ओम नमः शिवाय काय म्हणायचं, तर बघा, माता लक्ष्मीने या आवळा नवमीच्या दिवशी हरी आणि हर या दोन देवांचे पूजन केलेचे आहे केलेले आहे. मग हरिहर म्हणजे भगवान विष्णू आणि भोलेनाथ, म्हणून तुम्ही ओम नमः शिवाय देखील म्हणू शकतात किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण देखील करू शकतात. तसेच बघा, आवळ्याच्या झाडाला तुम्ही कलाव्याचा धागा देखील बांधू बांधू शकतात. मग तुमच्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही दारिद्र्य आहे ते नक्कीच दूर होईल. या दिवशी आवळा दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणजे यथाशक्ती तुम्हाला जे दान करणं होईल ते तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच बघा, मग आपल्याला आवळ्याच्या झाडापाशी काय करायचं, एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे एक रुपयाचा एक रुपयाचा नाणं उजव्या हातामध्ये घ्यायचं, आवळ्याच्या खोडावरती डोकं ठेवून आपल्याला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू म्हणजे देवांचे स्मरण करायचे आहे. माझ्या जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर होऊ दे, जे काही संकट येतात त्याचे निवारण होऊ दे, मी जे काही काम करत आहे, माझा व्यवसाय असो, नोकरी असू दे, त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहू द्या, असं आपल्याला प्रार्थना करायची. मग ते एक रुपयाचं नाणं आपल्या हातामध्ये आहे. मग आपल्याला कनकधारा स्त्रोताचे पठण करायचे आहे. एक वेळा कनकधारा स्त्रोतचे पठण करा, त्यानंतर ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि त्यानंतर ते एक रुपयाचं नाणं आवळ्याच्या खोडाच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे.
हा आपल्याला उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी नावाला देखील उरणार नाही. अगदी तुम्हाला शेजारी पाजारी तुमचे नातेवाईक विचारतील की तू असं काय केलं की तुझ्या जीवनामध्ये समजा एवढी प्रगती होऊ लागली आहे, तुझ्या कामाला समजा यश येऊ लागले, तुझ्या जे काही काम करतात त्या नशिबाची साथ मिळू लागली आहे, असा हा उपाय करायचा आहे. तसेच बघा, घरामध्ये सततचा आजारपण, मतभेद, वादविवाद यासारख्या गोष्टी टाळण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी? आज आहे आवळा नवमी आणि आजपासून ते त्रिपुरारी पौर्णिमापर्यंत आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा, आवळ्याच्या मुळाची जी माती आहे ती थोडीशी झाडाची पूजा केल्यानंतर ताटात घरी घेऊन यायची आहे, देवघरात ठेवायची आहे, पूजा करायची आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्याला या मातीची पोटली बनवून आपल्याला आपल्या जे मेन दरवाजा असतो ना त्याच्या आतल्या बाजूने बांधायचे आहे. बघा, तुम्ही हा जर उपाय केला, आता ही माती घरी आणल्यानंतर देवघरात ठेवा, हळदी कुंकू अगरबत्ती सगळं ओवाळून घ्या, फूल अक्षदा आणि विष्णू सहस्त्रनामाचे एक वेळा पठण करा आणि त्यानंतर पोटली करून बांधून द्या. बघा, तुमच्या घरातील जे काही वादविवाद आहेत, मतभेद आहेत, नकारात्मकता, वास्तुदोष, ग्रहदोष त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत नक्कीच दूर झालेले असतील. असं म्हणणार नाही की मी सगळेच तुमच्या जीवनातल्या अडचणी दूर होतील, पण कोणतं तरी एक विघ्न तरी तुमच्या जीवनातलं नक्कीच दूर झालेलं असेल. हा एक उपाय करू शकतात. तसेच आवळ्याच्या झाडाचं जे पान आहे, अगदी बघा आता आवळ्याच्या झाडाचं पान छोटंसं असतं, पण एक छोटीशी काडी घ्या आणि त्यानं तुम्ही त्या आवळ्याच्या पानावरती स्वास्तिक नक्कीच काढू शकतात. त्या पानावरती स्वास्तिक काढा, आणल्यानंतर देवघरात ठेवा, त्याची देखील पूजा करा आणि ते पान आजच्या दिवस देवघरात राहू द्या आणि त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्या ते पान देखील बघा घरात राहू द्या, देवघरात राहू द्या किंवा मग तुमच्या तिजोरीत राहू द्या. यानं देखील तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. बघा, आवळा नवमीच्या दिवशी तुम्ही जर हे साधे सोपे उपाय केले तर नक्कीच बघा, आता आपण काहीच नाही केलं तर आपल्या जीवनामध्ये आपोआप पैसा येत नसतो, त्यासाठी कष्ट देखील करावे लागत असतात. पण कष्टाला कुठेतरी समजा आपल्या सेवांची, उपायांची जर जोड मिळाली तर नक्कीच आपली प्रगती ही होतेच. खात्रीशीर हजार टक्के हा जो उपाय आहे तो प्रभावशाली आहे. पुन्हा वर्षभर ही संधी नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.